जिल्हा परिषद व पंचायत समिती निवडणुकीसाठी प्रभाग रचना व आरक्षण जाहीर करण्याबाबत शासनाने 12 तारखेला एक नवीन शासन निर्णय जाहीर केलेला आहे. या शासन निर्णयानुसार प्रभाग रचनेची अधिसूचना 17 जुलैपर्यंत प्रसिद्ध होईल. 21 जुलैपर्यंत या प्रभाग रचनेवर हरकती व सूचना घेता येतील. 18 ऑगस्ट 2025पर्यंत अंतिम प्रभाग रचना जाहीर करून जिल्हाधिकारी निवडणूक आयोगाकडे सादर करतील असा कार्यक्रम जाहीर झाला आहे. गेल्या 6 वर्षापासून जिल्हा परिषद व पंचायत समिती निवडणुका रखडल्याने केव्हा एकदाच्या निवडणुका लागतात याची उत्सुकता राजकीय कार्यकर्त्यांना लागून राहिलेली आहे. तसे पाहिले तर 2022मध्ये जिल्हा परिषद आणि पंचायत समितीसाठी सुधारित गट आरक्षण व गण आरक्षण व रचना जाहीर करण्यात आली होती. त्यानुसार Jamner तालुक्यात जिल्हा परिषदेचे 8 गट आणि पंचायत समितीचे 16 गण जाहीर झाले होते आणि आरक्षणसुद्धा जाहीर झाले होते. मात्र आता काल जाहीर झालेल्या शासन निर्णयानुसार सुधारित व नवीन प्रभाग रचना आरक्षण होईल असे मानायला हरकत नाही. Jamner तालुक्यातील राजकीय परिस्थिती सध्या वेगाने बदलत आहे. जिल्हा परिषदेची निवडणूक लढवण्यासाठी एकेका गटातून किमान 10 ते 15 जण इच्छुक असल्याचे दिसून येत आहे. महायुतीमध्ये 3 घटक पक्ष आणि महाविकास आघाडीमध्ये 3 घटक पक्ष असल्याने एकत्रित निवडणुका होतील की स्वबळावर होतील हे आजच सांगणे कठीण आहे. एकत्रित झाले तर फारच चांगले. स्वबळावर घ्यायचे म्हटल्यास आपसातच त्यांना एकमेकांसमोर लढावे लागेल. Jamner पंचायत समिती ही गेल्या काही वर्षापासून भारतीय जनता पक्षाच्या आधिपत्याखाली आहे. परिस्थिती तशी भाजपला अनुकूल असल्याने पुन्हा निवडणुका झाल्या तर भाजप त्या लढवण्यास उत्सुक आहे.